घुस जा अंदर, तोड़ दे दरवाजा बिरवाजा. हा खुल गया खुल गया, चलो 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 चलो. अंदर कोण आहे? आजच्या गावात, आजच्या गावात मारा घेतले करता कर असा. हा गोली मारायची पहिले थोडी द्या ना, पावर द्या पावर. बिना बघता डोले बंद करा, डोले करून हे बघा, आता डोले बंद करा बघा. भाई आपल्याला कोण दिसतंय? हे बघा उलटा शॉट.
एक नंबर.
आता बघा असं आहे बघा,
ए एक ठेव.
आता आडवा शॉट, आडवा बघ. आणि आता खिडकीमध्ये जायला लागेल. हो किती रुपये काकी? तुम्ही लाजू नका, लाजाचा नाही.
काकी लाजो लाजो मत, शर्मो मत.
ताई लाजता दे, ताई लाजाचा नाही.
बोल पेटीएम बीटीएम आहे.
बघू शकता किती मासे इथं, एकदम भरून भरून मासे आहेत. आणि फक्त 150 रुपयाला मासा येऊ, जास्त महाग नाही. या साईडला बघा तुम्ही किती आहे. हे बघा फक्त 150 रुपये, जास्त महाग नाही उलट. पपी मासा पपी घेतोय.
ह्यो आवडला तुला ह्यो? हा.
या बाहेर येतो.
डेंजर पाल्ला. मित्र दोघांची फाटले आता गेले ती.
घाबरले ते, जाम घाबरले बघ.
आम्ही यावेळी म्हशाला जातो, दरवर्षी जातो, म्हणजे यावेळी जाऊ म्हशाला मस्त. बैल बिल विकणारे घेणार का तुम्ही?
हे घ्यायचे बकरे घ्यायचे त्याला.
ब्लँकेट बिंकेट बकऱ्या घ्यायचे. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो खूप दिवसांचा आपला ब्लॉग येतोय. मला माहिती आहे तुम्ही माझ्या ब्लॉगची वाट बघताय. मला खूप मेसेज आला, ते कमेंट आले ते की दादा लवकर ब्लॉग टाक, पण तब्येत बरोबर नव्हती आणि कंबर पण लचकली जरा, त्याच्यामुळे काय झोपूनच आहे मी. तर मित्रांनो आज मी कुठे चाललो आहे तुम्हाला समजलं, सांगणार नाही कारण मी फर्स्ट टाईम चाललो आहे. खूप मस्त जागा आहे आणि Ankit पण आले, तो स्टेशनला थांबले कल्याण स्टेशनला. तर आता मी जाईल, त्याला घेईल, मग आपण त्या आपल्या जागेवरती जाऊ. अजून आपले 2-3 मित्र पण आहेत, तर मित्रांनो नवीन असतील तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा विसरू नका. आणि 30,000 सबस्क्राईब होणार आहेत, फक्त 800 सबस्क्राईब बाकी आहेत, तर करून टाका, 30,000 होऊन जाऊ द्या. तर चला मित्रांनो आता आम्ही निघतोय, तर पूर्ण ब्लॉग बघा. तर चला निघूया आता. काय ते बघा Ankit आलेला आहे. कसा आहे भावा, तू बरा आहे का?
अरे बेकार भाई, चला गाडी थंडी लागत होती, थंडी थंडी लागत होती, गेलतो कॉल घ्यायला.
कुठं होता एवढा टाइम? कुठं गेलता? खरं सांग कुठं गेलता? कुठं गेलता? थंडी लागत होती. चाल ना, काही ट्रॅफिक बघू शकता. पेट्रोल भरले गाडीत?
काय माहित आता गर्दी, तिकडे गर्दी लागली अख्खी.
अरे 500 पेट्रोल फुल केले. चाललो चाललो चाललो, 2 मिनिटात. याची शूटिंग चालू आहे, याची शूटिंग चालू आहे पिक्चरची.
नो पैसा, नो लॉस, करिअर बरोबर.
सो गाईस चला, पोटा पाय नका देऊ.
नो पोट काय इथं पोटावर पाय दोन पोट चेमटले माझा.
अहो आमच्या पोटा पाय झाले, पेट्रोल बंद झाले, पेट्रोल. सो गाईस चला, आता Ankit पण आले आता.
चला गाईस जाऊया.
अरे पेट्रोल बंद आहे Ankit आमच्या इथला, माहिती का?
आणि आमच्या इकडे काय, आमच्या इथं अख्खी ट्राफिक आहे.
हे आज लास्टचा दिवस आहे.
मग मी म्हणून फुल केले, 5 पेट्रोल टाकले.
आमच्या इथं काल बसनी आलं, अख्खा फुल एकदम बंद आहे.
हे काय थंडी वाजते म्हणून घातले का?
मग कानाला बाहेर गार आहे, चाललंय मनालीला.
सो गाई एवढी थंडी ना आमच्या डेंजर आहे.
डेंजर आहे.
तर गाई चला आता आम्ही निघतो. आता Ankitला घेतलंय, आता आपले अजून 2-3 पोरं आहेत, मग त्यांना घेऊन आपण एक स्पॉट जाऊ. तर चला निघूया आता, चलो चलो.
स्पॉटवर निघ, चला let's go.
सो गाईज आम्ही पोहोचलोय आणि मला माहित नव्हतं जत्रा भरले, तर इथं जत्रा भरले. आता जाऊ आतमध्ये. चला हे बघा भाई, एंट्री कडक आहे, एंट्रीच कडक एकदम.
मासा खायचा का? लाल लाल मासा आहे.
तर चला Ankit, जत्रा भरली जत्रा भाई, जत्रा माहित आहे राडा करतो आपण.
जत्रा तर खतरा आहे, फुल मचाएंगे.
तर गाईज चला जाऊया पटापट.
आज पण चोरी काहीतरी.
नाही रे चोरी नका रे, त्या यांच्यावर मी चोरी करतो माहितीये का. गाईज चला आता एंट्री करूया, आतमध्ये जाऊया, फुल मजा करू. तर चला आतमध्ये. सो गाईज प्लेट तिकीट काढायला लागणार आम्हाला 100 रुपयाची, आणि आता खिडकीमध्ये जायला लागेल. हो किती रुपये काकी? तुम्ही लाजू नका, लाजाचा नाही.
काकी लाजो लाजो मत, शर्मो मत, ऐसे लब क्यों रहे हो?
सो गाईज तिकीट काढूया, 100 रुपये तिकीट आहे. ताई लाजता ते, ताई लाजाचा नाही.
बोल पेटीएम बीटीएम आहे काय?
ए चला पैसे द्या रे तुमचे सगळ्यांचे, पैसे दे.
पैसे तर
ज्या आईला फुकट आले का? किती 50 रुपये का? जा माझे झाले, जा तुझ्या आमच्या घरातून. मग या एक आहे 200 की मग खिशात थांब.
माझ्याकडे सुट्टे एवढे.
सो गाईस सगळ्यांचे पैसे मी भरतोय. <laughs> तर गाई चला आता तिकीट काढूया, मग भेटतो.
कडक कडक लाल.
सो गाई चला पोहोचलो आम्ही आता आतमध्ये. तिकीट द्यायला लागेल का? नाही काढली पण
बोल ना शेटला, बोल ना.
शेटला काय, शेटनी फुकट द्यायला पाहिजे उलट. हे काय टीव्ही वरती दिसणार रे.
तिकीट बिकेट कुठे रे?
हो सोडा फुकट नाही, पैसे घ्या.
नाही ना आता शेटला बोला ना.
हे दे तिकीट दे.
काका तुम्ही तिकीट घ्या.
हो घ्या 4 तिकीट.
4
सो काही एंट्री बघू शकता तुम्ही कशी एंट्री आहे, एकदम वॉटर, एकदम डेंजर मासा. हा ही दोस्ती तुटायची ना. याच्या आईला, याच्या आईला मासे कुठे आहेत?
बारीक मासे
मुंगूर मासे आहे. तर काही बघू शकता तुम्ही कसा एक नंबर आहे इथं. अंडर वॉटर, जसं जसं दुबईला आले, दुबईला मी मग इकडे तुला मासे खायचेत का?
मोठे गेले दुबईला. खाऊ या मासे.
हा खाऊ का मासे?
हो चिपकू मासे खावा मग.
हे बाई इथं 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 बघ कुठला मासा यो,
काले मासे,
काले मासेच वाटते. हा तर काही फुल माशाची गर्दी इथं.
काले मासे.
डॉल्फिन कुठे? डॉल्फिन, डॉल्फिन बघायचे.
डॉल्फिन बघूया बघ.
ए डॉल्फिन कुठे? डॉल्फिन जायला मी डॉल्फिन पैसे देते.
पुढे नका जाऊ.
काही काय मासे ते?
पापलेट पापलेट
आ थांब सुरमई. हे बघ जलपरी,
सुरमई खाऊ आपण.
नाही नाही नाही, जलपरी नाही, काहीतरी वेगळी.
जलपरी आजी जलपरी.
काही अख्खा खानदान हा यांचा बाबा आणि आणि हे दोन नवरा बायको. नाही नाही, हे बाबा
जायला मला वाटलं मोठे, मला बाकी मला मोठे मासे आहेत का? जायला चिंडुकले चिंडुकले.
हा ना, मी बोललो असा यो भोकना इथं लोणावळ्याचा.
जायला एवढूसे मासे याच्यामध्ये.
बारीक आहे, खायच्या लायकीचे पण नाही,
हे बघा, हे मांदेली बघा, मांदेली. <laughs>
मांदेली.
खायच्या पण लायकीचे नाही ते.
गाई मोठे मासे कुठे आहेत? जायला चुत्या बनवला. बाहेर बाहेर बॅनरवर दाखवलंय मोठा आसगर बिसगर आहे. जायला तसं काही बघू आता आतमध्ये आहे का नाही.
तुला लाजात रे डुकरे, नॉनसेन्स.
कसा काला आहे.
काळा
काला मासा आहे रे
अरे
उन्हात फिरू नको.
तो.
काला नाही, बेडूक मासा यो.
ब्लॅक कलर
सो गाई तर आतमध्ये जाऊया, बघू जत्रा भरले का. आईच बाहेर दाखवला की 20 फुटाचे मासे आतमध्ये. हे का 20 फुटाचे आहेत? जायला एवढूशा मासे आहेत हे उलट.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ.
काला जायला यो काय आहे अजगर.
आजकाल नाही क्रोकोडाईल.
उठ रे उठ.
तो बघ झोपला खाली तो.
याचा पिल्लू येतो, त्याचा मम्मी आहे आणि त्याचा पोरगा येतो.
हा.
गाई जायला लुटला. बाहेर दाखवलं की एवढे मोठे मासे आहेत, एवढूशे मासे आहेत.
आणि इथले एवढे चिंडुले चिंडुले.
हे बघा याच्यात मासे नाही आहेत, नुसते वालू आहे. काहीच मुंगूर मासा बघा मेलय. काय रे हालत पण नाही.
तो जिवंत कर त्याला.
ए उठे ए माश्या, मेलाय मासा मेला काही.
हा जिवंत कर त्याला.
ए उठे उठ. आ, आ, उठ, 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 उठ.
अरे खाऊ नको, जिवंत आहे.
उठा आगी, उठा जरा, आगी उठा जरा.
अरे उठो Ankit.
आ! उठा त्या आईला मेला यो. सो काही जे शोधत होतो ते मी भेटले. बघा टनल एक असा, याच्यामधून ट्रेन बिन जाते. मासे बघा तुम्ही, मासे काही खतरनाक मासे इथं. मी हे शोधत होतो, मला वाटलं हे नाहीये का. हे बघा डायरेक्ट अंडर वॉटर मासे आहे बघा, डायरेक्ट वरून मासे आहेत. सो काही बघू शकता तुम्ही या अर्धे तोंड तोंड पप्पी घेतोय, पप्पी घेतोय. हो बघ, मग काय पकड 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 व्हिडिओ
खातो का आता झाला तू?
पप्पी घेतो, पप्पी
पप्पे घेतोय. तो तो दुसरा आला बघ, दुसरा आला बघ तुझ्या हाताजवळ. तो बघ, तो बघ. ह्यो आवडला तुला ह्यो.
पप्पी मासा पप्पी घेतोय.
हा.
ए, आणखी इकडे, आणखी लवकर ये, आणखी लवकर इकडे, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
हे Ankit, Ankit इकडे, Ankit लवकर ये इकडे. हे बघ.
हे बघ.
पप्पे घेतोय.
सिंगल पोरांची लाईफ.
अरे बघ, हे बघ, कसं आहे बघ.
हे Ankit काय करतोय?
जायला किसिंग मासा का रे हो?
हा. खातो का आता तू?
गर्लफ्रेंड काय करू आता, पप्पी घ्यायला बोलता पाहिजे. आणखी चमकले त्याला परत दाबून त्याला फोटो काढायचे, पण याला जागाच भेटत नाही. घे घे अंकित सेल्फी घे, Ankit सेल्फी घ्यायची त्याला, सेल्फी सेल्फी मध्ये ये तू. <laughs> Ankit सेल्फी काढ ना. <laughs> काही फुल क्राऊड झाले, मग काही गर्दी होती, आता गर्दी बघ किती आली, नुसती गर्दी आली आता उलट. समजा कधी काही जर फुटला आणि पाणी आला मग काय होईल?
दुष्काळात 13वा महिना.
मग मोहे मोहे <laughs>
आणखी 4-5 मासे
मग काहीच मोहे मोहे होईल.
हा.
गाईज बा किती गर्दी आहे आता. गाईज समजा याच्या टकल्यावरती मासा पडला तर कसा होईल? मोहे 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 ऐकाय बिकाचा यो. ए सोन्याचा मासा आहे, ए सोन्याचा आहे तो.
अख्खा चक्की भंगी मासा आहे. काय नाही
जायला मासे कसे वा, नुसते मासे वरती डेंजर ना कुठे?
काय सुरमई सुरमई सुरमई
अरे मग चाल सोय होईल उद्याची आपली.
काय आमच्या पप्पानी आणले इकडं.
ए हे डेंजर रे,
कडक कडक आहे, कडक आहे. अय जेवलास काय?
लय मोठे बघ.
ए जेवलास काय?
ओय, कसला मोठा बघ. याला खायचा खायला
हा मोठा आहे, तुझ्या तोंडापेक्षा मासा
जेवलास?
कच्चा कच्चा खाऊ आपण.
मोठा आहे. ए हे बघ, हे खतरनाक आहे.
जेवलास काय? जेवलास?
ए हे बघ काय कडक आहे.
मला वाघच वाटतंय. वाघ वाघ आहे, वाघ, वाघाचा पोरगा.
काय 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 करता ते समजत नाही. पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे त्याला, पप्पी घे.
हा लागला. हा मेला का काय? हा मेला वाटत.
ए अरे उठ,
अरे तुझ्या पप्पाने असं झोपायला ठेवलं इथं. 150 100 रुपये वरून तुला पण ठेवलं इथं कामाला.
100 रुपये दिला ते उठ. टाकवा.
अरे इकडं पण जत्रा आहे.
ए इथं, ए आकी इथं, इथं बघ. ए इथं, अरे इथं बघ, इथं बघ, आकी. अरे इथं किती? ए मागे घे, मागे घे, ए मागे घे, मागे घे. ए बघ, घे, व्हिडिओ बघ, फोटो काढ, बघ.
असे व्हिडिओ
बघू शकता किती मासे इथं, एकदम भरून भरून मासे आहेत. आणि फक्त 150 रुपयाला मासा आहे, जास्त महाग नाही. या साईडला बघा तुम्ही किती आहे. हे बघा, फक्त 150 रुपये, जास्त महाग नाही उलट. आणि जलपरी बघा,
जलपरी नाही का जलपरी.
एक काम करू, याला खड्डा करू, याला खड्डा करू, खड्डा. हे आणखी याला खड्डा करू का?
आम्ही याला वाटतं बघा
सगळे मासे भेटतील भाई, सगळे मासे भेटतील.
100 रुपये दिले तेव्हा हा मासा झोपला.
100 रुपये वसूल आहे काय?
100 रुपये सगळा पाहिजे तुम्हाला लोकांना उलट.
उठव त्याला, उठव.
अरे याला ओट ना,
कुठं
खाली एसी आहे बघ, एसी खाली एसी बघ.
100 रुपये दिला ते आजच्या गावात.
काय झाला, काय झाला?
बघा काय इथे एसी आहे, एसी
एसी बाय, एसी मध्ये बसलेच बघा दोघं.
जाऊ दे. 100 रुपये एसी दिला ते उलट.
100 रुपयासाठी
काही 100 रुपये एसी दिला ते.
एक नंबर काम
गार गार एसी लागते यांना आता.
काहीतरी चांगलं काम झालं.
Cooling so hot.
Very very cold cold.
अरे किती एसी खाणार आहे बा, इथं बाजूला एसी हवा येते आम्हाला.
किती खाणार? चला पुढं चला.
चला पुढं बघूया.
ये आणखी
बघा एसी खातो वगैरे, एसी खायला आला का?
मग एसी खायला पैसा वसूल.
पैसा वसूल.
ओ बाई, ओ बाई, थांब, पप्पी घे.
नाही खूप सुंदर
व्हेरी व्हेरी लय मजा येते.
याचा लग्न करायचं.
अगदी मला लय मजा येते, मला ना, मला पप्पी घ्यायला लय मजा येते. हो लागेल ना.
चला अजून पुढं पुढं पण.
ए खतरनाक आहे अंडरग्राऊंड. ए जा आईला.
बाबा बाबा
माजलंय.
मंगूर मंगूर.
हे गेला, गेला,
ए गटरचा मंगूर आहे, गटरचा मंगूर आहे, गटरचा.
याला पकड, थांब, ए थांब, ए थांब रे, थांब ना. आला, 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 आला.
धर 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 धर. हे बघ, हे बघ, कसला मोठा हे बघ.
गेला, गेला, अरे वरती गेला, वरती गेला.
अरे बघ तुझ्या मागं हे धर याला.
थांब रे इकडे.
भाई फुल राडा.
गटरचे मंगूर भरले त्याच्यात.
हो गटराचे मासे तुझ्या आईला.
रे कुठले गटरच्या भाषा का?
हे बघ, हे डेंजर आहे, जाम मोठे.
हो हो हो, धर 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 चालत तर
हे नाही बाबा, हाच मोठा आहे.
शार्क आहे, शार्क आहे, शार्क, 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 शार्क.
खातो का याला?
भाई शार्क इथं
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ये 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 ना, ये ना, ये ये ये, घाबरला का?
झोपला तर झोपला,
घाबरतो का?
घाबरला तुला तो,
झोपला तर झोपला.
हा, ये.
घाबरला तुला तो.
काही चालू आहे, हनीमून चालू आहे.
हा.
अशी चेंगळा चेंगळी
कडक हनीमून चालू आहे. ले पिल्ली हो पिल्ली, नुसती पिल्ली वाढतील आता.
तुला घाबरला तो.
हा सगळ्यात मोठा मासा इथं योय मगर.
तालाब में पाणी आ गया, तालाब में पाणी आ गया.
काहीच मगर, काहीच मगर बघा, मगर
तेलकट मासा, तेलकट मासा तो.
मगर मगरीचं पिल्लू,
मगर <laughs> मगराचा पिल्लू बघा, हे बघ कसं आहे.
मगराचं पिल्लू आणि हे पेंग्विनचं पिल्लू.
गाईज आता आमचा फिरून झाले, तर आम्ही चाललो जत्रेमध्ये. तर आता बघू पाळण्या बिलण्याच्या फिरू मस्तपैकी. सबस्क्रायबर्स गावात डेंजर ना भाई.
भारी केलेले.
गाई तुम्हाला माहिती आहे जत्रेमध्ये मला किती मजा येते.
मला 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 फोटो काढायचा तुझ्याबरोबर.
फोटो काढायचे नाही, 500 रुपये घेतो फोटो काढायचे.
हा
तर गाई बघू शकता फुल जत्रा भरले, गर्दी नाही पाहिजे, भारी उलट. बाबा तंबाखू खातोय, मामा तंबाखू खातोय. मामा गोली मारायची पहिले, थोडी द्या ना जरा, पावर द्या पावर.
अक्षय कोणा मारते? अक्षय, अक्षय कोणा मारते?
<laughs> नाही बा मी ना खात.
कुठला फुगा मारो?
जायला तुझ्या तोंडापेक्षा, तुझ्या तोंडापेक्षा ती बंदूक मोठी आहे.
कुठला कुठला फुगा मारो? अरे कुठला फुगा मार बोल, कुठला मार.
मामा हे बघ कसं वाटतंय, चोर वाटतंय चोर. हे चल दिला फुकट तुला भाई, दिलदार माणूस आहे.
हे बघ, मामाने फुकट दिला बघ.
घे मार,
कुठला मारू सांग,
नेम लाव, मार मार, लाल मार.
कुठला मारू? अरे यार तुझा फुटला रे तो.
आ काका thank you काका.
चला
तर चला काय जाऊ आता फिरू जरा, पाळण्या बिळण्या बसू. आणखी तुला गेम बिम खेळायचे का? ते बॉल खेळतो, बॉल मारायचा.
काय बॉल
ए भैया कितना एक बॉल का कितना?
एक बॉल का 50,
एक बॉल का 50? नाही ना, कमी करणार आहे. त्याला एवढा लांबून आलो आम्ही, अंबरनाथ से आयला मैं.
100 का 3.
100 का 3, 10 का 5, 50 का 2 दे. देना झगड़ा मारना. ए देना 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 प्लीज. बच्चा है, अरे बारीक बच्चा है रे, उसका मुंह देख, आ उरुसा मुंह है उसका.
अरे मैं बच्चा, अरे बॉल भी हल्का है मालूम है क्या? नहीं नहीं नहीं, बॉल भी हल्का है बहुत.
गाई 50ला एक नाही खेळत मी, काही ना भेटणार मला माहिती आहे, नेम लागत नाही उलट. तर चला जरा पाळण्यांच्या बसू. तो एक आणखी तो पाळण्याला भारी आहे.
चल जाऊ.
चला चला तर गाई चला पाळण्यांच्या जा बसा.
वर खाली जातो तो, वर खाली.
त्याला ए मंग्या इसको गोली मार, याला गोली मार, तू मार. <laughs> ए तू मार रे. <laughs> गाई आम्ही तिकीट काढले, मी आणि अंकित चाललो याच्यामध्ये. फर्स्ट टाइम बसतो मी याच्यामध्ये भाई, तर फुल मजा करू. तर चला जाऊ.
कशात भेटणार आहे तुला? बाया तुझ्या हा तूच घेऊन यायचा, यालाच घेऊन यायचा जाण.
फोन फोन माझ्याकडे दिले फोन, मला विश्वास नाही.
ए चॉकलेट
हा आत्ताच घाबरायला लागले.
ए झाला सुरू, झाला सुरू.
ए जोरात आहे, जोरात फिरव.
जोरात फिरव.
ए वन एक
ए वर वर घेतला. हे क्या हॅलो कॅमेरा असा
वरती जाणार आहे की नाही आज? आयला, Ankit बघ ना घाबरतो किती. मागे यायला लागेल आपल्याला, मागे यायला लागेल. डेंजर आहे पालना, डेंजर आहे पालना, डेंजर आहे बाबा. ए पालना डेंजर आहे. बाहेर येतो. डेंजर आहे पालना.
मित्र दोघांची फाटले आता गेले ती.
घाबरले ते, जाम घाबरले. दबा घाबरला.
कसं वाटले? कसं वाटलं? मजा आली, मजा आली. अरे बाबा, 10 रुपये.
ए मोबाईल चोरी गेला आमचा.
अरे ले, मेरे तरफ से तेरे को ले. याला दे. कौन सा पसंद है, कौन सा पसंद है? ले ले ले, मेरे तरफ से ले.
अरे सगळे आयफोन देतात तुला.
मैं समाज सेवक है, समाज सेवक कल्याण का.
हा, अरे ले मोबाईल दे रहे हो.
ऐसा बांटते
ए, माझाच घेतला बाबा.
ले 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 ले.
लेके जा, इसका मोबाइल लेके गया.
बघा कामाचा ये.
हाँ, एक नंबर काम किया है.
इकडे मग जाऊ. तो काही मोबाईल गरम झाला, फ्रीज में ठेवतो.
तो फ्रीज मध्ये ठेवलेला आहे मोबाईल.
ठंडा हो जाएगा.
अरे ठंडा हो जाएगा.
जानते ना.
अरे वाह, मेरा ही मोबाईल रखा था.
चल जाऊ क्या?
अरे वापिस दिया मोबाईल.
Nice to meet you. ए पाणीपुरी खाता का? या पाणीपुरी खाऊ गाईस, पाणीपुरी खाऊया आता. जीपे आहे का बघू दे पहिले.
पाणीपुरी किलो तो. अरे दोबारा दोबारा जप्पी देणार जप्पी.
हा? हे ना.
वही भी
तो गाई आता मी याच्यात बसणार आहे बारीक पोरांच्या मध्ये.
तर मी मासे मारतात.
हा बघा. ए बसू का?
बस ना, बस ना.
हो बसू का? पक्का ना? नंतर बोलू नका तुटले आहो. तर चला काय आता मी बसतोय आता. याला माझ्या वजनाने वाटते तुटले.
नाही तुटणार.
हे नाकवा बोटी ना नेशील का भाऊ? पलव सुसाट पलव.
हा काय करतोय?
छोटे बच्चे का.
छोटा बच्चा काय? आता मैं छोटा है, पांचवी में मैं. ए भाई, ए मेरे को बैठने का रे.
पाचवीला पाच केट्या लागल्या.
सुन ना, मेरे मम्मी को दिखाने का मैं जत्रे में आयला है.
अरे यार छोड़ो यार.
अरे तो मारेगी, बैठने देना थोड़ा. इसको इसको ये देखिए.
मैं अरे मैं पहली में. अरे यार अरे
ए, हा प्रॅक्टिस.
अरे देख ना, ए इसका मुंह देख कितना छोटा है.
मैं पहली में ना भाई, छोटा है यार, बहुत छोटा है.
<laughs> Ankit बसतो का?
नको बाबा, कोल्हापूरला जाईल
का रे? <laughs> नको नाव डुबा बिबाची.
मग.
अरे बारीक पोरांची मजा आहे.
हेलो ऐसा
हॅलो हॅलो, अरे काय आला? हॅलो नको बोलतो. <laughs>
हेलो बाबा.
चल जाऊ, चला पुढे जाऊ, चला.
इथं कप बशी आहे आता.
बाबा आपला टेम बघा, डोक्या उशा, डोक्या उशा.
रेड कलरचा मार. रेड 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 पाहिजे.
रेड का?
हा, अरे तुला बोलला.
कसा आहे डोक्या उशा? कोणी मारलाय का आजपर्यंत? बिना बघता डोले बंद, डोले करून हे बघा, आता डोले बंद करा बघा. भाई, आपल्याला कोण दिसतंय? हे बघा, उलटा शॉट.
एक नंबर.
त्याच्या आता बघा, असा आहे बघा.
ए एक ठेव.
आता आडवा शॉट, आडवा बघ. किती आले याला?
हा, आवाजच नाही आला.
7. आता लास्ट आहे का? अजून एक आहे ना, थांबा मग. आडवी मार, तुम्ही सगळे फुटतील लाईन.
कुछ नहीं हुआ.
आता क्रॉस मध्ये मार.
एक कानातून मार आणि ह्या कानातून बाहेर काढ.
न्यू शॉट आहे भाई, न्यू शॉट.
हे कुठे कुठे शिकलाय?
अरे हे कसं म्हणजे माझं स्वप्न होतं आर्मी मध्ये जायचं आमच्या आईचा, पण काय आता पबजी मुलं मी जास्त डेंजर झालो आता.
आ, आ.
मजा आली बा फोडायला भाई, मजा.
स्कोप, अरे बिना स्कोपच्या फोडल्या तू.
मी ना बंदुकामध्ये ना मासे आपला ते वरचा जे आहेत ना कावलं बिवलं सगळे मारू शकतो ना, बाकार आहे मी.
आ.
घुस अंदर, तोड दे दरवाजा बिरवाजा. हा, खुल गया, खुल गया. चलो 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 अंदर. कोण आहे?
यो, यो.
अच्छा गावात, अच्छा गावात मारा घेतले करता कर असा. हे बघ, हे बघ,
बोल राडा.
झोपले आतमध्ये.
तो बाहेरचा माणूस आहे.
आता झोपले जाऊ समजा पाहिजे, अक्कल नाही झाला बघ. घरी झोपाचा तरी तर झोपले. काढा. चल ठेव.
तो
अरे गोली आणली का मारल्यानी?
अरे बघ, अरे बंदूक आली, बंदूक मारली.
आणली का बंदूक आणली का तुम्ही मारायला त्याला?
ए ए बंदूक.
तुम्हाला क्रिश बघायचे, क्रिश. आता क्रिशची एंट्री बघा. आला रे आला, मानिया आला. हे बघा कसला वन मॅन शो आहे भाई. त्या आईला पडला तुझा हाडा बी राहणार नाही तुझे. काही एक नंबर रॉयल एंट्री भाऊची. आता याला पोरी पट्टी, याला लगीन फिक्स होईल. आणखी राहतो का असा उभा? हे बघ अपने से आले स्माइल बघ आईला. काय आम्ही खाणार आहे लोणचा.
तोंडात पाणी आला, तोंडात पाणी आला.
माग्या लोण काय पोटात पाणी आला त्या आईला तुझ्या आता. ए भाया, दे ना एक टेस्टला दे ना कंचा तरी.
लिंबू
दे मस्त हातात दे. एक नंबर आहे. पाहिजे का? डुबू डुबू का हीच लोणचा? हे घे ना लोणचा.
अरे तोंडात पाणी आलं रे.
Thank you uncle. फेकू घ्या.
कुठला चांगला थांब?
डस्टबिन आहे.
कुठला चांगला आहे रे?
<laughs> डुबू नको.
ए तो डुबू नको रे.
हे डुबाव का अंकल? हेमत ना. नवीन घे, नवीन घे. घे टेस्ट का फुकट आहे का? तुला माहिती आहे, फुकट वस्तू आपल्याला आवडतात. कसं आहे? आपला आपला चपला मी का? <laughs> कसं आहे?
ठीक आहे,
आंबट आहे, आंबट.
तर काही चला जाऊ आता तर रे.
टेस्ट करून पण.
सो गाईज, आता आमचा झालंय फिरून आणि जाम मजा आली. तर आता आम्ही चाललोय घरी आमच्या. तर चला घरी जाऊ, कारण जाम ट्रॅफिक आहे आणि पेट्रोल पंप सगळा बंद आहे. 3 दिवस पेट्रोल पंप बंद आहे म्हणून आता टाकी फुल केली 500ची. तर तुम्ही पण पेट्रोल भरून घ्या. हा, जरा वांदे होते तुमचे पण. तसला काय निघतो घरी पटापट. आईला गाडी काढू कुठून?
अशी
तसला काय जाऊ. अंकित खाला ए ये बेकार है, ये तो को बेच देगा, ये बारीक बच्चों को बेचता है.
500 लाख.
तेरा शादी हुआ क्या रे? तेरा शादी हुआ है क्या?
नहीं हुआ.
तो क्या, क्यों?
आयटम काय?
शादी कब करेगा?
आप कराओगे तभी करूँगा.
मैं चलो मैं करवाता है. ए इधर आ, इधर आ, इधर आना. शादी कब करेगा?
नहीं करूँगा.
हाँ, नहीं करूंगा तो क्या कुंवारा रहेगा? <laughs> सो गाईज, आता जस्ट घरी आलो मी आणि बघा कशी मस्त मच्छी बनवली ताईनी एक नंबर मध्ये. कुठली मच्छी?
हा?
तिचं नाव काय मच्छीचा?
बांगडा. नाही नाही, बोंबील आहे, बांगडा.
बांगडा. जायला याला काय लावले तुम्ही? रवा का?
हा.
मस्त आहे रे एकदम. तर ह्या मेनूचं नाव काय?
हा.
नाव काय मेनूचा?
बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय का?
बोंबील रवा फ्राय.
मग तुझा चॅनल खोलू का?
हा बोल.
<laughs> चॅनल खोलू का एक?
रडते रिंगी.
अरे दे चटका तुला, दे दो दो चटका <laughs> सबरा वाढ चल.
नाही नाही नाही.
अशा प्रकारे
तर चला गाईज, आता जाऊ जेवण करू मस्त.
कांदा कुठं आहे?
काटा आहे, काटा आहे.
कांदा मागायचे.
तर चला काय आता जाऊ पटापट घरी जाऊ आपल्या. या आमच्या घरी जा पटापट.
बघणाऱ्या गाई, बघणाऱ्या गाईच्या तोंडाला पाणी सुटलं का?
मस्त आहे. मग मशाला जायचा का नाही?
हा? जाऊ ना. अरे आमचं गाव असतो, आम्ही तिथेच जाऊन राहणार आहे.
तुमचं आणि आमचं गाव नाही का मग?
नाही, आमचं आहे. कोणाचं आहे हो सांगा, कोणाचं आहे आपला?
हा? जत्रेला जाणार गाईज आम्ही सगळे.
मग आपण 4 किलोमीटर पुढे, ते 8 किलोमीटर पुढे.
तुम्ही कसं आहे? हा, ते म्हणजे आम्ही पहिले ना.
गाईज, आम्ही यावेळी म्हशाला जाणार, दरवर्षी जातो, म्हणजे यावेळी जाऊ म्हशाला मस्त. बैल बिल विकणारे घेणार का तुम्ही?
हे घ्यायचे, बकरे घ्यायचे त्यांना.
ब्लँकेट बिंकेट बकऱ्या घ्यायचे.
किती येणार ना.
ए ब्लँकेट घेऊ, ब्लँकेट घेऊ, ब्लँकेट.
तुम्हाला घ्या. हा हा, ब्लँक वालाच्या शेंगा मला पहिले, वालाच्या शेंगा घेऊन.
वाला शेंगा घ्यायला मशाला चालली उलट ती येडी.
चालला. आम्ही म्हशाला बाजारात जातो, रोजचा बाजार आहे आमचा. तुमचा रस्ताही आहे, तुम्ही जा रस्त्याला.
हा का? ठीक आहे, बाय बाय, जातो आताच. चला काय आता जातो, हे पटापट घेऊन ये. चला काय जातो घरी आता आमच्या पटापट. तर जेवण करून घेऊया. तर चला. सो गाईज, चला आम्ही बसतोय जेवण करायला. आणि बघ, आज काय जेवणात चिकन आहे, हे काय माहीत नाही, ताईने आणले, मच्छी आहे. तर आता आम्ही मस्त आता जेवू आता.
रगडा पाणीपुरी मसाला.
तरी मग बाय जेवण पडत, टाइमपास नको करू, हसू नको.
ए चला, इथं अंगणवाडी चालू आहे, चला.
<laughs> गाई शाळेवर बसले जेवायला जसे काय. तर चला काही जेवण करू आता आणि मग थोड्या वेळा भेटतो तुम्हाला. सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्यासाठी असे चांगले चांगले ब्लॉग आणत राहील. तर आपली जत्रा पण आहे म्हशाची, तर तिथं पण जाणार आहे, खूप मजा करणार आहे. तर मित्रांनो पटापट सबस्क्राईब करून घ्या, 30,000 सबस्क्राईब करायचे आहेत आपल्याला. आणि सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा विसरू नका, बेल आयकन पण दाबायला विसरू नका. तर चला गाईज, ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.